तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर नक्की करावीस असा त्यांचा अंदाज आहे पंधराशे रुपयाचा सर्व सी वोटरचा सर्व सी वोटर, वोटर, वोटर म्हणजे पंधराशे लोक एका लोकसभेमध्ये बावीस लाख मतदार तेवीस लाख मतदार आहे एका लोकसभेत आणि अठ्ठेचाळीस लोकसभेत जर पकडलं तर बऱ्यापैकी दहा बारा दहा बारा त्या ठिकाणी पाच सहा कोटी मतदान असेल जास्त असेल तात्पर्य आहे की पंधराशे लोक कसे खेळू शकतात सी वोटर पंधराशे लोक कसे ठरू शकतात आणि हेच राजस्थानमध्ये होतं हेच मध्य प्रदेशमध्ये होतं हेच छत्तीसगडमध्ये सी वोटर सांगायचे मला आक्षेप नाहीये कुणावर पण सी वोटरच्या म्हणण्यावर कुठलाही सर्व होत नाही पंढरपूरची जनता काय म्हणतं सोलापूरची जनता काय म्हणतं माळाची जनता काय म्हणतं याला अर्थ आहे शेतकरी शेतमज काय म्हणतो ज्या गरीब माणसाला मोफत अन्न दोन हजार एकोणतीस मध्ये मिळणार तो काय म्हणतो आहे शेतकरी शेक म्हणजे काय ज्याला बारा हजार मिळत आहेत शेवटी पन्नास कोटी लोकांना देशामध्ये गरीब कल्याणाच्या योजनेचा लाभ मिळाला महाराष्ट्रात जर पकडलं तर साडेसहा कोटी लोकांना केंद्र सरकारच्या विविध योजनांचा लाभ मिळाला साडेसहा कोटी लोकांना वेगळ्या योजनेत योजना शेवटी घेतलेलं मत कर्ज घेतलाय आणि मताचं कर्ज परत करणे आम्ही उपकार करत नाही मताचं कर्ज कसं आम्ही परत करतो आहे पुन्हा मत बांधताना आम्हाला काहीतरी पाहिजे आहे आणि म्हणून आम्हाला मोदीजींच्या नेतृत्वात ज्या पद्धतीने कामं झाले ती कामं आम्ही पोहोचवतो आहे सी वोटरच्या भरोश्यावर आम्ही आमचं राजकारण करत नाही विरोध होतोय म्हणजे एवढी कामं करून अशा पद्धतीने देखील सर्वे करत असेल तुम्हाला देखील एक महिला म्हटली होती की म्हणजे पंतप्रधान कोण पाहिजे त्यावरती म्हणजे अशा पद्धतीचं एक वातावरण आहे असं आहे मी सांगितलं ना की सोळा लोकांनी सांगितलं की वेगवेगळं प्रधान पाहिजे बाकी लोकांनी सांगितलं मोदीजी पाहिजे सत्तेचाळीस हजार इतक्या लोक चारशे बारा लोक काही लोकांचं मत वेगळं असू शकते ना माझं हे म्हणणं नाही आहे आता संकल्प यात्रा जी आहे विकसित भारत यात्रा या विकसित भारत यात्रेत काय की ज्या योजना <coughs> मोदीजींच्या आहेत त्यातनं कोणी सुटलं का त्यांनी त्या रथामधनं त्या संकल्प यात्रेमधनं आपला काही योजनांचा लाभ घ्यावा आता सध्या संकल्प यात्रा ज्यांनी थांबवली त्यांना माझी विनंती आहे की एखाद्या कामाच्या भरोशावर आपण दहा वर्षाचं कॅल्क्युलेशन करू शकत नाही एखादा विषय एखादा तात्कालिक विषय आला तर तात्कालिक विषयावर आपण असे रथ थांबवणे वगैरे योग्य नाही माझं आव्हान असणार आपल्या माध्यमातनं विकसित भारत संकल्प यात्रेचा रथ हा शासकीय कार्यक्रमाच्या माध्यमातून राहिलेल्या लाभार्थ्यांना मदत करण्याकरता हा रथ आहे मोदी रथ देखील आता काही गावातून विरोध दर्शवला जातोय ते सोशल मीडियातून समोर आले आणि आता विकसित भारत यात्रा जे निघाली आहे त्याच्यामध्ये तीनशे त्रेपन्न गुन्हा दाखल करण्याचा देखील असा आदेश निघाला आहे आणि हा कुठेतरी लोकशाही सोडून हुकुमशाहीकडे वाटचाल होते असं वाटतंय पूर्णपणे चुकीचं आहे विकसित भारत संकल्प यात्रेचा रथ हा जनतेच्या विकासाच्या कामा संबंधी आहे हा कोणताही राजकीय यात्रा नाही हा काही भारतीय जनता पार्टीच्या निवडणुकीची प्रचार रथ नाही आहे हा साडेनऊ वर्षातल्या मोदीजींच्या कार्यकाळाच्या योजना कशा कशा आहे आणि कुठे कुठे त्या योजनेचा लाभ कसा मिळू शकतो याचा तो संकल्प यात्रेचा तो रथ आहे आता हा शासकीय कार्यक्रम आहे या शासकीय कार्यक्रमामध्ये त्या रथाला अडवणे त्या रथाच प्रदर्शन करणे म्हणजे आपला विरोध प्रदर्शित करण्याकरता जनतेचं नुकसान कशाला करताय आणि त्यामुळे शासकीय कामात अडचण निर्माण केल्यामुळं काही ठिकाणी गुन्हे दाखल झाले असतील पण गुन्हे दाखल करणे काही माझं म्हणणं योग्य नाही आहे त्या लोकांना समजून सांगू आम्ही जे लोक रथ थांबवत आहेत त्यांना कन्फ्युजन झालं असेल की या काही प्रचार यात्रा वगैरे आहे ही प्रचार यात्रा नाही आहे मोदीजींच्या नेतृत्वातल्या नऊ वर्षाच्या योजना साडेनऊ वर्षाच्या योजनेचा हा रथ आहे काल आपण माड्याचा जो ते निर्माण झाला होता निंबाळकर आणि मोहिते पाटील आपण संध्याकाळी तिथे होता रात्री काय म्हणजे काही काही तिला नाहीये हा फक्त दिसतोय बाहेर एकच आहे मतभेद झालेत काही आणि मतभेद तर परिवारात आपण एका आईच्या पोटात दोन मुलं काही मतभेद केला तेव्हाही होतात त्यामुळं एवढ्या मोठ्या पक्षामध्ये पण नाहीये नाही दोघे एका व्यासपीठावर दिसतील शंभर टक्के काय दिसतील का माझ्यासोबत होते तीन तास माझ्या सुपर वॉरियरच्या बैठकीमध्ये पूर्ण वेळ आमचे सर्व नेते होते फक्त काही लोक गैरसमज तयार करतात आहे मधा गॅप निर्माण करता आहे मी काल अडीच तास कोर ची बैठक घेतली निमाणकऱ्या बाजूला होते मोहित्या बाजूला होते तुम्ही गैरसमज करू नका गैरसमज करू नका शंभर टक्के भारतीय जनता पार्टी एक संघ आहे आणि माळा लोकसभा एक्कावन्न टक्के मत घेऊन जिंकेल शंभर टक्के निंबाळकर यांनाच आहे असं दिसतंय सध्या तरी बोलण्यावर काही दिसत नाही तुम्हाला अधिकारही नाही आहे केंद्रीय पार्लमेंटरी बोर्डाला अधिकार आहे मला कुठल्याही उमेदवारीचा अधिकार नाही पण रणजित सिंग नाही निंबाळकरांनी पाच वर्षामध्ये चाळीस वर्षातल्या खासदारांनी जेवढं काम केले नाही तेवढे काम निश्चितपणे मी तुम्हाला सांगू शकतो की सिंग निंबाळकरांनी केले आता जनतेचे मत घेतल्यावर एखाद्या कार्यकर्त्यांनी चांगलं काम केलं असेल त्याचा कौतुक करणे अध्यक्ष म्हणून माझी जबाबदारी आहे आपण ऊर्जा मंत्री असताना सत्तेत आल्यानंतर वीज मोफत देऊ असं म्हटलं होतं मात्र विजेची दर वाढत आहेत आता वारंवार शेतकऱ्यांचे जे शेतमाल आहे त्याला देखील भाव मिळत नाही सगळी परिस्थिती शेतकऱ्यांच्या बाजूने म्हणजे वाईट परिस्थिती असं कधीच म्हटलं नाही मी असं म्हटलं आहे शेतकऱ्यांना दिवसाने वीज देण्याकरता मुख्यमंत्री सौर वाहिनी योजना हो ज्या पद्धतीने सुरू झाली आता सात हजार मेगावॅट आणि एक काळ असा येईल शंभर टक्के शेतकरी सौर ऊर्जेवर जातील आता बघा चार लाख शेतकऱ्यांना सौर ऊर्जा पंप मिळाले फ्री झाले शेतकरी ही योजना मांडली होती आणि जोपर्यंत शंभर टक्के पंचेचाळीस लक्ष शेतकरी हे सौर ऊर्जेवर शिफ्ट होत नाही तोपर्यंत खरा शेतकऱ्यावरचा भार आणि शेतकऱ्याला जे आपण एक रुपया सात पैसा वीज देतो बाकीचे पैसे जे शेतकऱ्याचे असतात ते आपण कॉमर्शियल इंडस्ट्रीयल आणि जनतेकडनं घेतो ते कमी होऊन जातील म्हणजे ऑटोमॅटिक रेट कमी होतील याला अजून तीन वर्षाचा काळ लागेल आक्रोश करता कामच आहे त्यांचं पण त्याला प्रतिसाद मिळणार नाही कारण शेवटी विरोधी पक्ष आपलं काम करत असतो पण मोदीजींच्या नेतृत्वातलं वादळ एवढं मोठं आहे की जगातले जगातला सर्वोत्तम बघा माननीय शरद पवार साहेबांना सोडताना अजित पवार काय म्हणाले की जगातला सर्वोत्तम भारत निर्माण करण्याची क्षमता जगातला आत्मनिर्भर भारत निर्माण करण्याची क्षमता मध्ये आहे म्हणून मी मोदीजींना साथ देतो आहे खरंतर आक्रोश आक्रोशाकर काय मांडणार आहे काय तुमच्यावर मांडणार आहे का अडीच वर्ष सरकारने काय खूप काम चांगलं काम केलं आहे किंवा पासष्ट वर्ष तुमच्या काँग्रेस पार्टीने चांगलं काम केलंय काहीच नाही आहे त्यामुळं मला वाटत जर समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता काही आपण केलं असाल तरच जनता मत यात्रा निघतात यात्रा निघत असतात त्या काढाव्या लागतात बघा ज्या पद्धतीने सांगितले की चाळीस वर्षात ते आले नाही याचा अर्थ गरीब कल्याणाच्या योजना पोहोचल्या नाही का त्या पोहोचल्या आहेत एखाद्या वेळी उमेदवारी बद्दल एखाद्या व्यक्तींनी काम केलं नाही केलं हा निर्णय आमची केंद्रीय पार्लमेंटरी बोर्ड केली बट असा कुठला मतदारसंघ नाही जिथे मोदीजींच्या सरकारच्या योजना पोहोचल्या नाही आता निंबाळकर खासदारांनी थोडं समोर काम केलं काही काम कमी झालं असेल त्यांचा परफॉर्मन्स ऑडिट वगैरे काय करायचं ते आपलं पार्लमेंटरी बोर्ड करत असतं पण याचा अर्थ असा नाही की सोलापूरमध्ये केंद्र सरकार त्या योजनेचा लाभ झाला नाही केंद्र सरकार त्या योजनेचा लाभ प्रत्येक लोकसभा झाला आहे शालिताई पाटील म्हणजे उपमुख्यमंत्री आहेत आपल्या सरकारमध्ये अजित पवार जे व्यक्तिगत मत आहे त्याच्यावर मी काही टिप्पणी करणं योग्य नाही परंतु अजित पवार आज महायुतीच्या अत्यंत महत्वाचे घटक पक्षाचे आमचे नेते आहेत आणि त्यामुळं त्यांच्याबद्दलची टिप्पणी मी करणं काही योग्य संध्या राऊत त्यांनी अयोध्या प्रश्नी भाजपला टार्गेट करत हो भाजपची नेमकी तुमची भूमिका काय एकशे चाळीस कोटी भारतीयाला माहिती आहे पाचशे सत्तावीस वर्षापासून रामलल्ला मध्ये आहे किती वर्षापासून पाचशे सत्तावीस वर्षापासून मोदीजीला यावं लागलं तुम्हाला कमळाला मत द्यावं लागलं तुम्हाला आणि तुम्हाला कमळाला मत देऊन मोदीजीला यावं लागलं आणि मोदीजींना येऊन सुप्रीम कोर्टमध्ये योग्य पद्धतीने सरकार आणि तिथलं सारं मांडावं लागलं आणि म्हणून आज पाचशे सत्तावीस वर्षानंतर रामलल्ला तम्बू तुम्ही जगातल्या सर्वात सुंदर मंदिरात बावीस जानेवारीला जाणार आहे आणि त्यामुळं काही लोकांना दुःख आहे तर काही लोकांना दुःख आहे की ज्यांनी पासष्ट पासष्ट वर्ष सरकार चालवलंय पाचशे सत्तावीस वर्ष रामलाला तंबूमध्ये होते त्यामुळं एकशे चाळीस कोटी जनतेला माहित आहे जनता जेव्हा मतदान करते ना तेव्हा जनता हृदयातून मतदान करते आत्मा हृदय ठेवून मटन दापत आणि त्यामुळे जनता ही शंभर टक्के पुन्हा एकदा मोदीजींनी केलेल्या सर्व कामाचं आम्हाला सार्थक की होईल असं मला वाटतं राम मंदिरात काल आपण नातेपदामध्ये नाईक निंबाळकरांना अयोध्येला मतदारांना घेऊन जा असं जाहीरपणे सांगितलं जसं अमित शहा मध्य प्रदेश मध्ये सांगितलं होतं अमित दाखवण्याचा प्रकार नो अमित नाही <coughs> आमच्या संपूर्ण कार्यकर्ते भटले होते आणि भूमिका चांगली आहे शेवटी राम मंदिरात जाण्याकरता घाई न करता कारण काही लोकांचा उत्सव बावीस जानेवारीला आहे काही लोकांचा तेवीस जानेवारीला आहे मी सांगितलं की पुढच्या आठ महिन्यामध्ये जनतेला त्रास होणार नाही तिथे व्यवस्थित दर्शनाची व्यवस्था करता येईल त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर व्यवस्था उभ्या कराव्या असतात दर्शनाच्या इथनं गेल्यावर त्या ठिकाणी इतकी मोठी गर्दी असणार त्यामुळे रणजीर सिंग निंबाळकर आमचे गोरेजी या ठिकाणी समाधान अवतार मी सांगणार आहे की आपल्या मतदारसंघातल्या ज्यांची इच्छा उद्यान ज्याची आहे त्या सर्वांना घेऊन समाधान अवताळण्याने गेलं पाहिजे आणि सुरक्षित ते वापस आले पाहिजे शेवटी इच्छा आहे लोकांची आता मी रुकुमाई आ, या ठिकाणी माउळीचं दर्शन घेतलं माझ्या आत्मिक इच्छा होती मला समजा समाजाला अवकाळी नाही म्हटलं की मला तिथे दर्शनाला या पण जातानी तिथे असलेल्या भाविकाची गैरव्यवस्था होऊ नये मला जरी आतून नेलं किती लोकांची व्यवस्था होतो अशी कुठली अव्यवस्था होऊ नये म्हणून समाजांनी सुद्धा या मतदारसंघातल्या पाच दहा हजार लोकांना त्या ठिकाणी शांतपणे ज्यांच्याची इच्छा असेल त्या सर्वांना घेऊन गेलं पाहिजे शेवटी जनप्रतिनिधी म्हणून जबाबदारी आहे भावनाचा आदर करणे जेव्हा मतं आपण घेतो भावनाही असतात लोकांच्या धार्मिक असतात त्या देव दर्शना करता असतात त्यामुळं ज्यात काही भावगं नाही आहे अरे आम्ही सर्व कार्यकर्ते देव देव धर्म संस्कार संस्कृतीचे रक्षण करण्याकरता एका संस्काराने घडलेले कार्यकर्ते आहोत त्यामुळे देवाच्या दर्शनाकरता समाजाला आवत्र उद्या पंचवीस हजार लोकांपर्यंत काय बिघडलं गेलं पाहिजे पैठण पंचण महानसभेमध्ये आपण रणजितसिंह निंबळकर यांची वावाकर प्रशंसा केली आणि कुठेतरी माडा लोकसभेमध्ये रणजितसिंह निंबळकरांसोबत आहेत आणि आता अफलुसकर सुद्धा मोदी पाटील आता तयारी दर्शवते मग कुठेतरी भाजपकडूनच त्यांचं खच्चीकरण होते असं नाही हो करता असं हो आमचं असं नाहीच आहे ज्या ठिकाणी एखाद्या कार्यकर्त्याने चांगलं काम केलं तिकीटाचा निर्णय वर होईल असं मस्त की मागच्या वेळी मी ऊर्जा मंत्री म्हणून काम केलं पाच वर्ष पंधरा वर्ष आमदार होतो मला पक्षांचं की नका का लढू असं काही नाहीये आहे आपण इतकं भाजपमध्ये बघताय पक्ष केव्हालाही कुणाला थांबू शकतो केव्हाही कुणाला देऊ शकतं इथे असं नाहीये आहे रणजितसिंह निंबाळकर साहेबांची तारीफ केली म्हणजे पक्ष त्यांना शेवटी त्यांचं काम आहे त्यांनी चांगलं काम केलं आहे उद्या पत्रकारितेमध्ये तुम्ही जर उत्कृष्ट काम केलं तुमचा सत्कार केला पाहिजे केलाच पाहिजे का नाही करा पंतप्रधान आहे परंतु तिथे लाभार्थी मिळत नाहीत अशी अवस्था अस चुकीचे जागे असेल तर यामध्ये लक्ष घालणार नाही मला वाटतं हे माननीय स्थानिक आमदार घालतात सर राजस्थान मधल्या निवडणुकीच्या अगोदर साडे रुपये सिलेंडर आश्वासन दिलं होतं मात्र संसदेमध्ये तसं काही हे झालं नाही याबद्दल काय सांगा तुम्ही राजस्थान सरकार शेवटी कसं असतं की सिलेंडरचं दर कोण ठरत इंटरनॅशनल लेवल सिलेंडर कुठलं येतं विदेशात गॅस चे रेट ठरतात पेट्रोलचे डिझेलचे रेट ठरतात मग सरकारला त्या त्या राज्यामध्ये जर सिलेंडर स्वस्त करायचं असेल त्या राज्यात त्याच्या त्याच्या त्यांच्या बजेटमध्ये सबसिडी द्यावी लागते त्यांच्या बजेटमध्ये सबसिडी देऊन त्यांना करावं लागतं आता कर्नाटकमध्ये काँग्रेस पार्टीने एवढे अॅपिडेव्ह दिले पन्नास आणि एवढं सांगितलं हे मोफत देऊ ते मोफत देऊ त्यांना आपल्या बजेटमध्ये द्यावं लागतं शेवटी सिलेंडरचा रेट गॅसचा रेट पेट्रोलचा रेट हे विदेशात ठरतं आपण नाही ठरवत कारण हे सर्व विदेशातनं येतं आणि म्हणूनच मोदीजींनी म्हटलं पुढच्या काळात पेट्रोल डिझेलचा काय पर्याय आहे आत्मनिर्भर पर भारताचा संकल्प म्हणजे आपली सौर ऊर्जा आपली ऊर्जा आपला एवढा बारा तास आपल्याकडे ऊन आहे सूर्य आहे या सूर्याचा फायदा घेऊन देशातल्या सर्व व्हेकल्स या पेट्रोल डिझेल सोडून त्या ठिकाणी इलेक्ट्रिक होतील का याच्यावर काम चालू आहे यालाच आत्मनिर्भर भारत म्हणतात आणि आता तर मला बघा काही संबंध नव्हता एक वयोवृद्ध आणि पंडित असलेले व्यक्ती भेटले आपलं सर्वात समोर पडवे त्यांनी मला असं म्हटलं की माझा निरोप मोदीजीला पोहोचाल का माझा निरोप मोदीजीला पोहोचवाल का तरी म्हटलं मी उंचून पोहोचवेल त्यांनी म्हटलं या देशामध्ये पुढचे दहा वर्ष मोदीजी प्रधानमंत्री पाहिजे आता मी तर काही त्यांना बोललो नव्हतो या भावना आहेत लोकांच्या कारण त्यांना असं वाटतंय पेट्रोल डिझेलचा पर्याय कोण तयार करेल तर मोदीजी तयार करतील गॅसचा पर्याय देशात तयार होईल का स्वस्त गॅस मिळेल का तर हो मिळेल आत्मनिर्भर भारताचा संकल्प होईल आता बघा काही संबंध नव्हता त्या ते मला ओळून म्हटले की मोदीजीला माझा निरोप कळवा दहा वर्ष मोदीजी पाहिजे अशी भावना लोकांची आहे आणि त्यामुळं मला वाटतं घातलं रकुबाई विठ्ठलांच्या समोर मी साकडं घातलं आहे की या महाराष्ट्रात दुष्काळ येऊ देऊ नको शेतकरी शेतमजूर संकटात आहे शेवटी सरकार किती आपलं सरकार लुटलं कुणाचे सरकार होते तर कुणाची भूक भागू शकत नाही आणि त्यामुळं दुष्काळच येऊ नये या महाराष्ट्रामध्ये आपत्ती येऊ नये या महाराष्ट्रामध्ये कुठल्याही प्रकारचा असा घटना होऊ नये दुर्घटना होऊ नये की ज्याचा संबंध लोकांच्या जीवाची आहे शेवटी सर्वांचं जीवन मंगलमय राहो सर्वांना उदंड आयुष्य मिळो आणि कोणाच्या जीवनामध्ये कोणतीही वाईट घटना घडू देऊ नको आणि निसर्गाचा कोप यात महाराष्ट्राची देऊ नको अशी माऊलीला मी प्राप्त केली आपला निरोप मी एकनाथ शिंदेजीला पाठवतो कारसेवेमध्ये शिवसैनिकांचा देखील सहभाग होता मात्र उद्धव साहेबांना निमंत्रण नाही काय आकाशाची भूमिका असं काही आकस नाही आहे असं प्रत्येक आता आम्हालाही निमंत्रण नाही आहे राज्याचा अध्यक्ष आहे पक्षाचा बावीस तारखेला तिथे काय त्या निमंत्रकाने व्यवस्था उभ्या केल्या किती लोकांच्या व्यवस्था होऊ शकतात ज्या ज्या अनेक लोक असे आहेत आपण तर कारसेवा एका दिवसाकरता केली असेल मी एका दिवसाकरता काही माझे योगदान दिलं असेल पण पाचशे सत्तावीस वर्षाचे रामलल्ला तंबूतले राम, राम मंदिरात जावे याकरता लोकांनी आयुष्य दिलाय पूर्ण आयुष्य समर्पित केलेले लोक आहेत त्यांची नावे असतील ना काही काही ते नावे असतील ना ज्या निमंत्रक ज्या ठिकाणी त्या न्यासाचे लोक आहेत त्यांच्याकडे यादी असेल ना ती संपूर्ण आयुष्य दिलाय आहे समाज असाही लोक आहेत तू बावीस जानेवारीत का तेवीस जानेवारी जाऊ शकतो चोवीस जानेवारीला जाऊ शकतो पंचवीस जानेवारीला जाऊ शकतो असं नाही आहे की आता मला निमंत्रण आहे याचा अर्थ मी असं थमजा काय तिथे असा समाज एक मोठा आहे देशामध्ये असं एक वर्ग आहे ज्यांनी संपूर्ण राम मंदिराच्या निर्माणाकरता संपूर्ण आपलं जीवनच देऊन टाकलाय अशा की यादी असेल ना राज ठाकरे मला वाटतं मला वाटतं याला बोलणं नाही त्याला बोललं नाही ज्यांच्या मनात ज्या दिवशी वाटत त्यांनी केलं पाहिजे राज ठाकरेंना दिले मला माहिती नाही तिथली व्यवस्था काय आहे तिथल्या न्यायासानी काय निर्णय घेतला आता पंढरपूर न्यायाशाने काय निर्णय घ्यावा पंढरपूर न्यायाशाली जबाबदारी आहे पंढरपूर शहर हे आध्यात्मिक नगरी आहे आणि पंढरपूर शहरामध्ये जे काय पावित्र राखलं गेलं पाहिजे आपली हिंदुत्ववादी पक्ष असल्याचं शहरामध्ये असलेले जे काही आवश्यक असतील की या सगळ्या विषयावरती पत्रकार सातत्यानं आवाज उठवतात मात्र प्रशासन मात्र डिम्ब आहे कंबरात प्रशासनावरती अंकुश नाही आहे शासनाचा कंबरात मुळू टाकले टाकली पाहिजे अशा व्यवस्थेची ज्या ठिकाणी असे महाराष्ट्राचं आराध्य दैवत संपूर्ण देशातनं राज्यातनं ज्या दैवताच्या चरणी लोक येतात अशा ठिकाणी अवैध धंदे आहेत हे जर उघडकीस आला आहे तर मी माननीय गृहमंत्री मोदयाशी आमचे नेते देवेंद्रजींशी उद्या मी भेटणार आहे सकाळी नक्की मी मला माझी विनंती आपल्याला आहे की संध्याकाळपर्यंत मी सोलापूर प्रवासात आहे आपण सुद्धा मला एक मोठा चार्ट याची म्हणून द्यावी नक्कीच त्याचं कंबंड काय केलं माझा एक एका जबाबदार पक्षाचा सरकारमधल्या जबाबदार पक्षाचा अध्यक्ष म्हणून माझी जबाबदारी आहे इथे आल्यावर तुम्ही प्रश्न मांडला त्या प्रश्नाला नाही म्हणून दिले तर मी पक्षाचे अध्यक्ष आहे का मोठ्या पक्षाचा अध्यक्ष आहे आमच्या सरकारमध्ये आम्ही आहोत तुम्ही मला आवर्जून काहीतरी द्या जे काही त्यांनी वारकरी दिलं असतील तुम्ही द्या संध्याकाळ पण जर दिलं म्हणजे आम्ही नक्की माननीय गृहमंत्र्यांशी भेटून कडक कारवाई म्हणजे कंबर म्हणून टाकण्याची कारवाई या विषयावर दे मी माझा जबाबदारी पार पाडतो त्यांनी केलं आमदार म्हणून त्यांनी जबाबदारी पार पाडली तुम्ही प्रश्न उपस्थित केला तर माझी जबाबदारी मी पार पाडेल एखाद्या आमदारांनी कोणाशी भेटावं आमदार म्हणून ते मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्याला भेटू शकतात आपलं कामं घेऊन त्यांच्या मतदारसंघाची आता नवाब मलिक अधिक पवारला भेटली त्याच्या मतदारसंघात काही चार काम असतील ना म्हणजे एखादा विरोधी पक्षाचा एखादा काँग्रेसचा पक्षा आमदार आता मी दहा वर्ष विरोधी पक्षामध्ये होते बिलासराव देखील मुख्यमंत्री होते मी पन्नास वेळा जायचो मी ऊर्जा मंत्री होतो तेव्हा विजयसिंग मोहते साहेब पाटील साहेब विरोधी पक्षामध्ये तेव्हा माझ्याकडे यायचे मी विजयसिंग मोहते पाटील मुख्यमंत्री मंत्री असताना पन्नास वेळा विजयसिंग मोठे पाटलाला भेटलो याचा अर्थ असा होत नाही काही राजकीय विषय आहे एखाद्या विकासाच्या विषयाला भेटले असतील सोलापूर मतदारसंघात शेवटचा प्रश्न की आयात उमेदवार असणार का स्थानिक We'll be